श्री स्वामी समर्थ. ज्या घरातील तुळशीने हे 9 संकेत दिले त्या घरात लक्ष्मीचा कायम वास राहील. आपली चांगली वेळ येण्याआधी तुळस आपल्याला हे 9 संकेत देते. तुळशीने जर हे संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच येणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असते. ते कसे जाणून घेऊयात. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे. याचे नित्यपूजन केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्य पूजा करतो त्याच्यावर कधीच कोणते संकट येत नाही. जो नित्य रूपाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तीचा नाश होतो व आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीची रोज पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी, धन, ऐश्वर्याची प्राप्ती होते. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप देवी वृंदाचा अवतार मानले गेले आहे. म्हणूनच घरात दुसरे कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्की असावे. ब्रह्मपुराणानुसार आपल्या दारात लावलेली तुळशीचे रोप नकारात्मक ऊर्जेचा नाश तर करतेच, त्याचबरोबर आपल्याला काही संकेतही देतात. हे संकेत आपल्या येणाऱ्या जीवनाशी निगडीत असतात, कारण तुळशीचे रोप वातावरण निर्माण होणाऱ्या नकारात्मक शक्तीला शोषून घेतात किंवा येणारे संकट आधीच माहीत होतात व आपल्याला विविध स्वरूपात संकेत देत असतात. घरात जर लक्ष्मी देवीचे आगमन होणार असेल, घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती होते. म्हणून तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत नक्कीच बघा. चला तर मग जाणून घेऊया हे संकेत. जर घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते. तिला नवीन हिरवीगार पाने लागतात आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसते. रोज महिलांनी तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीला नेहमी शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी व दूषित पाणी तुळशीला अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही. जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या बाजूला इतर नवीन तुळशीचे रोपे येऊ लागली तर खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ असा की तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील तयार होत आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपटे तुळशीची असतील तर अतिशय चांगले आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे.
तुळशीचे रोप आपले प्रगती दर्शवतात. तुमच्या आवकमध्ये वाढ होणार आहे. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत तुळशीला 7 प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. त्यामुळे तुमची अडलेली कामे तर पूर्ण होतातच, परंतु कोणत्याही कामांमध्ये विनाकारण येणाऱ्या अडचणी देखील दूर होतात व तुमची अडकलेली कामे, पैसे देखील तुम्हाला लवकरात लवकर परत मिळतात. काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी ते रोप सुकत जाते. तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपला खूप खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी काळजी घ्या. रोजच्या रोज ते स्वच्छ करत जा, त्याच्यामध्ये पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये. दारातील झाडाने नेहमी हिरवीगार असावीत, टवटवीत असावीत. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते व आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलांप्रमाणे अगदी फुललेला असतो, हसता खेळता आणि टवटवीत असतो. जर घरात सुकलेले रोप असेल तर घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत. त्यामुळे अशी झाडे लवकरच घरासमोरून काढून टाका आणि त्या जागी नवीन झाडे लावा व त्याचे नित्यनियमाने काळजी घ्या. तुळशीचे रोप हिरवेगार फुललेले दिसले किंवा तिला बहर आलेला दिसला, नवीन मंजिरी येऊ लागली तर समजून जा की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची विशेष कृपा आहे. त्यामुळे तुळशीच्या झाडाला दररोज नित्यनियमाने पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. अशा वेळी तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे, तिच्यावर लक्ष दिले पाहिजे. जर एखाद्या भगिनीला किंवा गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा किंवा पाण्याचा एक थेंबसुद्धा न घेण्याचा संकल्प करावा. त्यामुळे तिला उत्तम पती सौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. तुळशीजवळ उभे राहून जमले तर श्रीसूक्त किंवा लक्ष्मीसूक्ताचा पाठ करावा. यामुळे वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. त्यामुळे घरामध्ये प्रगतीत येणाऱ्या अडचणी दूर होतात. तुळशीची हिरवीगार पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश वाढणे यासारख्या समस्या येत राहतील. घरातील आपापसात संबंध आणि पारंपरिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत राहतात. वडील आणि मुलांमध्ये जास्त वादाचे प्रमाण होते.
असं होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचं असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावावा. यामुळे घरामध्ये होणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय रोज तुळशीजवळ सायंकाळी तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील स्थिर होते. लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते. त्यामुळे या सर्व कटकटीमधून आपल्याला कायमची सुटका मिळते. घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरच येतात. घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मीचा सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय तो म्हणजे दररोज तुळशीला तुपाचा दिवा अवश्य करावा. तुळशीच्या शेजारी छोटे दुसरे रोप येत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारात वाढ होणार आहे, तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर तुमचे लवकरच सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या झाडावर फुलपाखरू येणे अतिशय शुभ संकेत आहे. तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवीन नवीन संधी उपलब्ध होतील. तुमचा व्यापार आणि व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो किंवा त्याचा अर्थ असा होतो की लवकरच धनलाभ होणार आहे. तुमची कोणती तरी सर्वात मोठी इच्छा देखील पूर्ण होणार आहे. ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद, ऐश्वर दिसून येत असते. तर जिथे वाळलेली तुळस असते, सुकलेली तुळस असते, तिथे त्या घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावर अवकाळा दिसून येते. अशा घरांमध्ये कितीही पैसा येत राहिला तरी तो कधीही टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टींवर पैसा वाया जात असतो. कारण तुळशी आणि लक्ष्मी मैत्रिणी असतात. सायंकाळच्या वेळी ज्या वेळेला आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळी लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीसमोर दिवा लावला असेल तरच लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये प्रवेश देखील करते. त्यामुळे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील प्रदान करते. त्यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातील लोक कसे असतील हे ओळखायचे व त्यांचे वर्णन करायचे. त्यांची तुळस फुललेली टवटवीत असेल तर त्या घरामध्ये आनंद असतो. सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असते. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात व आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते किंवा तुमच्या कुटुंबावर संकट येऊ शकतं आणि त्याच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतो.
म्हणून तुम्ही लक्षात ठेवा की जेव्हा तुळशीला तुम्ही मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा वेळेतच तिथून प्रसाद उचलून बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत. या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप बहरलेले अगदी चांगले राहू शकते. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टींबद्दल संकेत देत असते. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या देखील कधीकधी जमा होत असतात. याचा अर्थ असा होत असतो की कोणीतरी बाहेरची व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमच्या घरावर मोठे नुकसान होऊ शकते. पण तुळशीच्या रोपावर चिमण्या किंवा चिमण्यांची छोटी छोटी पिल्ले येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा सर्वात मोठी इच्छा नक्की पूर्ण होणार आहे. खूप दिवसापासून अडलेली रखडलेली कामं तुमची लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये अथवा व्यवहारामध्ये संपूर्ण यश आणि फायदा मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ.